संपूर्ण जगावर प्रभाव पाडत मानवतेच्या कल्याणाची क्षमता असलेल्या ए आयच्या नियमनासाठी जागतिक सामूहिक प्रयत्नांची गरज, पॅरिस इथल्या कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. ए आयमुळे नोकऱ्या जाणार नाहीत, केवळ कामाचं स्वरूप बदलेल, त्यामुळे नवं तंत्रज्ञान वापरू शकणारं कुशल मनुष्यबळ तयार करण्याची गरज, पंतप्रधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ आणि अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेड व्हान्स यांच्याशी साधला संवाद. भारत दोन हजार तीसपर्यंत पाचशे गिगावॅट अक्षय ऊर्जा निर्मितीचं लक्ष्य गाठणार, भारत ऊर्जा सप्ताह उपक्रमाला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. महाकुंभ मेळ्यात आतापर्यंत चव्वेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख भाविकांनी केलं पवित्र स्नान. उद्याच्या माघ पौर्णिमेपूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घेतला तयारीचा आढावा. भारतानं नेहमीच शांतता, सुरक्षा आणि विकासाचा पुरस्कार केला असून सर्वसमावेशक सहयोगाचं तत्व अंगीकारलं आहे. एरो इंडिया कार्यक्रमात संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा. रं. बोराडे यांचं आज सकाळी छत्रपती संभाजीनगर इथं वृद्धापकाळानं निधन. साहित्य विश्वात शोककळा. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सदतीस सुवर्णांसह एकशे चौतीस पदकं जिंकत महाराष्ट्र पदक तालिकेत दुसऱ्या स्थानी, मात्र सर्वाधिक पदकं महाराष्ट्रालाच.